बो.ट्री. फाउंडेशन व नगर परिषद देऊळगाव राजा यांच्या संयुक्त विद्यमानाने जपानी भाषा अभ्यास केंद्राचे छत्रपती श्री शिवाजी महाराज महाविद्यालयात आज दिनांक 17/2/2024 रोजी उद्घाटन समारंभ पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन देऊळगाव राजा नगरीचे नगर परिषदचे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी अरुणजी मोकळ यांनी केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्राध्यापक कमलेश खिल्लारे सर, तर प्रमुख अतिथी म्हणून देऊळगाव राजा तालुक्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी कुमारी मनीषा कदम, प्राध्यापक श्याम मुढे, पोलीस निरीक्षक संतोष महल्ले, प्राचार्य Sanjay Deshmukh sir, advocate Pradeep Ghevande, advocate Kishor Sardar, Ashok Zine sir, doctor Pravin Wankhede, Chandrakant Kharat, Mushir Khan Kotkar, Babasaheb Kasare, Vilas Jagtap, Pradeep Hiwale, Pravin Kumar Kakade, प्राध्यापक किशोर चव्हाण सर, तर या फाउंडेशनचे बुलढाणाचे प्राध्यापक विजय वाकोडे तसेच सचिव अमोल जाधव यांची उपस्थिती होती. आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचे स्वागत भारतीय संविधान प्रस्ताविका व गुलाब पुष्पगुच्छ देऊन केले. त्यानंतर प्रास्ताविक भाषण अमोल जाधव यांनी केले. प्राध्यापक वाकोडे सर यांनी जपानी भाषेविषयी सविस्तर माहिती दिली. शुभेच्छापर भाषण ॲडव्होकेट घेवंदे, प्राध्यापक श्याम मुढे सर यांनी केले. तर नगर परिषदचे मुख्याधिकारी अरुण मोकळ यांनी विद्यार्थ्यांना जपानी भाषा का अवगत असावी याचे महत्त्व स्पष्ट केले. अध्यक्षीय भाषणात प्राध्यापक कमलेश खिल्लारे सर यांनी आम्हाला फुले, शाहू, आंबेडकर कळाले पण इतरांना ते समजून सांगता आले नाही असे मनोगत व्यक्त केले. शेवटी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्रदीप हिवाळे यांनी केले. कार्यक्रमाला देऊळगाव राजा नगरीतील असंख्य शिक्षक, प्राध्यापक, नामांकित वकील वर्ग, समाजसुधारक, लोकनेते, पत्रकार बांधव तसेच अनेक महिला सह विद्यार्थी यांची उपस्थिती होती. देऊळगाव राजा शहरात जपानी भाषेचे निःशुल्क क्लास सुरू होत असून या विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन कार्यक्रमाच्या आयोजकांनी करून जपानी भाषेविषयी प्राध्यापक वाकोडे सर व अमोल जाधव यांनी लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्याला दिलेल्या त्यांच्या प्रतिक्रिया.
जय बुद्धाय, नमो बुद्धाय, जय संविधान. आज या ठिकाणी जे जापनीज भाषेचं उद्घाटन झालेलं आहे, त्या जापनीज भाषेच्या उद्घाटनाला सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांनी खूप चांगला प्रतिसाद या जापनीज भाषेला दिलेला आहे. निश्चितचपणे जी येणारी पिढी राहणार आहे किंवा जी जापनीज शिकणारी मुलं राहणार आहेत, ती मुलं म्हणजे 100% ते यशस्वी होणार आहेत. 6 महिन्याचा आणि एक 12 महिन्याचा असे जर कोर्स केलेत, पहिली लेवल N5 clear करण्यासाठी 6 महिन्याचा कालावधी लागतो, दुसरी लेवल N4 करण्यासाठी 12 महिन्याचा कालावधी लागतो. म्हणजे काही नाही, तुम्हाला फक्त थोडंसं 6 महिन्यांपर्यंत थोडंसं हार्डवर्क करावं लागणार. हार्डवर्क म्हणजे काय, फारसा अभ्यास नाही करायचा आहे. तुमची इथे जे सॅटर्डे संडेला तुमचे क्लासेस घेतले जाणार आहेत, त्या क्लासेसच्या माध्यमातून तुम्हाला 3-3 तासाचे, सॅटर्डेला 3 तास आणि संडेला 3 तास असे 6 तास तुम्हाला आठवड्याचे त्या ठिकाणी द्यायचे आहे आणि रोजचा घरी फक्त तुम्ही 1 तास अभ्यास करायचा आहे. हा सर्वांना विनंती राहील की सर्वांनी या जापनीज क्लासेसला यावं आणि जापनीज भाषा अवगत करून घ्यावी.
भारतातील तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणं आहे. हा बो.ट्री. फाउंडेशन आणि अनाथ फाउंडेशनचा उद्देश आहे. आता बो.ट्री. फाउंडेशनचे विद्यार्थी जे आहेत ते जपानमध्ये जॉबला आहेत आणि जे विद्यार्थ्यांना समजा परदेशातही जावंसं वाटत नाही, अशा बो.ट्री. फाउंडेशनमधनं जापनीज झालेले विद्यार्थी फुजित्सू असेल, इन्फोसिस असेल, अशा विविध कंपन्यांमध्ये खूप छान प्रकारे जॉब करतात. तळागाळातील बहुजनांनी या संधीचं सोनं करून घ्यायचं आहे. मी बो.ट्री. फाउंडेशनचे सचिव या नात्याने एवढं सांगतोय आणि सर्वांनी या संधीचा लाभ घ्यावा. Thank you.